तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आम्ही निघालेलो आहे कोकणमध्ये फिरण्यासाठी. तर आम्ही निघालो होतो सकाळी लवकरच, पण आमची गाडी बंद पडल्यामुळे बघा या ठिकाणी आम्ही गाडीचं पंक्चर काढत आहे आणि मेन रस्त्यामध्ये झालेली आहे गाडी पंक्चर, म्हणून आम्ही सगळे खाली उतरलोत. तर चला म्हटलं इथं थोडंसं पाणी वगैरे प्यावं, नाश्ता करावा. इथंच एक वॉशरूम होतं, तिकडं जाऊन आलेलो आहेत आम्ही. एवढ्या जणी आलेलो आहेत, बाकी यांचे सगळ्यांचे मिस्टर पण आहेत. तर चला सगळे फॅमिली त्यांचे चिल्ले पिल्ले सगळे घेऊन निघालेलो आहेत, फक्त आम्हालाच नाही आहेत. तर आम्ही आलेलो आहेत कोकणात, तर खूप भारी वाटते. तर आता गाडीचं सगळं झालेलं आहे पॅकिंग करून वगैरे. तर बसवले टायर, तरी पण गाडीचा प्रॉब्लेम आहे. आम्ही म्हटलं होतं एक नारळ फोडा, पुन्हा अजून गॅरेजला गाडी आणलेली आहे. गॅरेजला गाडी आणली आणि टायर खोलले, नंतर अजून त्याचं काम चालू आहे. आणि समोरचं सीट पण बसले दोघं आणि अचानक तुटलं, त्याला पण वेल्डिंग मारायचे. असे बरेच कामं आहेत ते चालू आहेत. हो काही थकल्यात, निवांत बसल्यात इथं. मी पण बोर झाले, इकडं तिकडं म्हणलं हे करण्यापेक्षा चला आपण एक रील व्हिडिओ बनवावा आणि सगळ्या फॅमिलीला दाखवावा. तर बरेच दिवस झाले जायचं जायचं हे सगळ्यांना वाटत होतं. मी काय जाऊन आले होते दोन महिन्यापूर्वीच, त्याच्यामुळे हे सगळ्यांची इच्छा होत्या चला तुम्ही पण चला म्हटले, तुमच्याशिवाय जायचं नाही म्हणून आम्ही पण आलेलो आहे. तर बघा हे अशा पद्धतीने हे गॅरेजमध्ये गाडी नीट करतायत. तर आता झालेलं आहे, रील बनवतात, तर सगळे एन्जॉय करत आहेत. आता चला पुढचं प्लॅन चालू आहे, चाललात आम्ही रस्त्याला. आता किती वाजतील सांगता येत नाही. दुपारी बाराला जाताल असं वाटलं होतं कोकणामध्ये, पण गेलेलो नाही आहेत, उशीर झालाय. तर बघूया किती वाजतील. तर चला आपण समुद्राकडे जाऊया. आणि हे बघा सगळे एन्जॉय करतायत, खूप बोर झालेत, पहाटे उठलेले आहेत, कोणी दोनला कोणी अडीचला, असं टायमिंग चालू आहे. आणि हे फलटणहून आलेले आहेत, काही बारामतीचे आहेत, असे मिळून आम्ही सगळे मिळून आलेले आहे. ट्रिप आलेली आहे आमची. हे तीन दिवसाचा प्रवास आहे. तर बघा हे एन्जॉय करतात, बोर झालेले आहेत. चला म्हटलं काहीतरी आपलं टाइमपास करावं म्हणून डान्स चालला आहे. आणि माझा काही मूड नाही आहे, पोटात काही नसल्यामुळे मला जमत नाही आहे. तर चला उलट्या पण झालेल्या आहेत. रात्री दोन वाजता उठल्यामुळं पित्त झालं, त्यामुळं खूप उलट्या झाल्यामुळे मूड नसल्यामुळे आपण हे एन्जॉय करतात, तर त्याच्यातच सामील होऊन व्हिडिओ बनवूया. तर अशा पद्धतीने आपलं चाललंय सगळ्यांचं एन्जॉय.
खूप छान पद्धतीने एन्जॉय चालला यांचा. मी पण करते, पण एवढा काही इंटरेस्ट नाही आहे, कारण तब्येत जरा हे असल्यामुळे, उलट्या झाल्यामुळे. तर आपण बघूया, चला. अशा पद्धतीने प्रत्येकाचं सामान आहे. तर आम्ही निघालेलो आहेत आणि जवळजवळ कोकणाच्या जवळ आलेलो आहेत. तर बघा, हे तुम्हाला कोकणातले डोंगर वगैरे हे सगळं प्रत्यक्षात दाखवणार आहे मी. तर खूप झाडी वगैरे आहे डोंगरा ह्या साईडला, खूप पाणी पण भरपूर असतं, पाऊस पण भरपूर असतो. चला फायनली, आणि मी हे उलट्या करून करून थोडंसं वेळ भेटला त्या शूटिंग काढले. आम्ही फायनली आलेलो आहेत कोकणामध्ये, म्हणजे श्रीवर्धन या ठिकाणी. आणि इथं आम्ही रूम केलेले आहेत. या ठिकाणी आमचं आगमन झालेलं आहे. तर आता हे आम्ही सामान ठेवून कपडे चेंज करून ते बीचला जाणार आहेत. तर चला आपण आता ते पण दाखवूया तुम्हाला कसं आहे बीच, श्रीवर्धनचा बीच. हे असं कोकणामध्ये रूम आहेत आणि बीचच्या साईडलाच रूम केलेले आहेत, हे लांब केलेलं नाही आहेत, कारण फॅमिली मेंबर हे अशा रूम आहेत, रूम केलेत. जेंट्सला वेगळी वेगळी आणि लेडीजला वेगळी. तर बघू शकता हे चप्पलचं स्टँड आहे आणि हे बघा आगमन झालेलं आहे. तर थकून गेलेले आहेत सगळे. आता आम्ही चाललेलो बीचला आपापले कपडे घालून. सगळ्यांनी थ्री फोर घातलेले आहेत टी शर्ट. तर आम्ही फायनली आलेलो आहेत बीचला श्रीवर्धनच्या. तर बघा अशा पद्धतीने हे <clears throat> घोडे, हत्ती, टांगा, असे वेगवेगळ्या गाड्या भरपूर असं काही आहे. बीच फुल पाणी आलेलं आहे आणि आपण आता त्याच्यात एन्जॉय करूया. तर बघा हे गाडी, सगळे बीचचा आनंद लुटत आहेत. तर खूप छान वाटते समुद्रामध्ये येऊन. तर चला आता उन्हाळा दिवस आहे आणि त्या.